नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti Sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत गहन आणि सुंदर विषयावर चर्चा करणार आहोत. प्रार्थना म्हणजे काय? आपल्या दैनंदिन जीवनात प्रार्थनेला अनेक जण फक्त देवाला काही मागणे असे समजतात, पण खरे म्हणजे प्रार्थना ही आपल्या अंतर्मनाशी होणारा संवाद आहे. आज आपण या प्रवासात जाणून घेऊ की प्रार्थना म्हणजे फक्त देवाशी बोलणे नाही, तर ती मन, हृदय आणि आत्म्याशी झालेली गहन भेट आहे. प्रार्थना म्हणजे फक्त मागणे नाही, तर अंतर्मनाशी संवाद साधणे. आपण आपले मन, भावना, चिंता, भीती, इच्छा, आशा सर्व गोष्टी एकत्र आणतो आणि त्यांना समजून घेतो. उदाहरणार्थ, एखाद्या दिवशी आपण खूप त्रस्त असतो. कामाचा ताण, नातेवाईकांशी तणाव, आयुष्यातील अनिश्चितता. त्या क्षणी जर आपण प्रार्थना केली, फक्त विचार करून किंवा शब्दांत व्यक्त करून, आपल्याला स्वतःचा आवाज ऐकायला मिळतो. प्रार्थना आपल्याला सांगते, तू ठीक आहेस, तुला काळजी करण्याची गरज नाही, तुझ्या आयुष्यात जे घडत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न कर. खरं तर प्रार्थना ही स्वतःशी संवाद साधण्याची कला आहे. प्रार्थना केवळ शब्दांत नसते, ती विचार, भावना, ध्यान आणि क्रियेतूनही होते. काही जण प्रार्थना करतात, मंत्र, श्लोक किंवा ध्यानाचा उपयोग करतात. काही जण मनात फक्त आपली भावना व्यक्त करतात, आभार, प्रेम, चिंता, भीती. काही जण स्वतःच्या जीवनात बदल घडवून आणण्याच्या उद्देशाने प्रार्थना करतात. प्रत्येकाची प्रार्थना वेगळी आहे, पण तिने मनाला शांती आणि अंतर्मनाला स्पष्टता मिळवून दिली पाहिजे. सर्वात महत्त्वाचे, प्रार्थना करताना आपण पूर्णपणे उपस्थित असायला हवे. शरीर, मन आणि आत्मा एकत्र. आपण प्रार्थना का करतो? कारण प्रार्थना आपल्याला मनाची शांती, धैर्य आणि अंतर्मनाची स्पष्टता देते. ध्यान करा. रोजच्या धावपळीमध्ये आपण अनेकदा स्वतःला विसरतो. आपण कधी स्वतःला विचारलंय का, मी खरोखर काय अनुभवतोय? माझ्या जीवनात काय महत्त्वाचं आहे? प्रार्थना आपल्याला थांबायला, विचार करायला आणि स्वतःला समजून घ्यायला शिकवते. तसंच प्रार्थना आपल्याला कृतज्ञता शिकवते. प्रत्येक दिवसात छोटे पण महत्त्वाचे अनुभव असतात. सूर्याची उगवण, घरच्यांची काळजी, मित्रांची साथ, हे लक्षात आणून देणारी प्रार्थना आपल्याला जागृत आणि आनंदी जीवनाकडे नेते.
आपण प्रार्थनेत फक्त मागतो असं समजतो, पण खरं मूल्य आहे आभार व्यक्त करण्यात. दिवसाची सुरुवात आभार व्यक्त करून करणे हे मनाला सकारात्मक ऊर्जा देते. आपल्या जीवनात जे साधे पण सुंदर आहे, आरोग्य, निसर्ग, मित्र, कौटुंबिक प्रेम, यासाठी मनात कृतज्ञता निर्माण होते. हे लक्षात ठेवा, जितके आपण आभारी असतो तितकं आपल्याला जीवन अधिक सुंदर दिसतं. आभाराची प्रार्थना आपल्याला नकारात्मकतेपासून दूर ठेवते आणि जीवनाला अर्थ देते. प्रार्थना करताना लक्षात ठेवा, मन शांत करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. आवाज किंवा विचार मनात किंवा शब्दांत प्रकट करा. भावना स्वीकारा. भीती, आनंद, आशा सर्व स्वीकारा. ध्यान आणि अंतर्मनाचा संवाद फक्त मागणे नाही, तर स्वतःशी बोला. आपण जे काही प्रार्थना करत आहोत त्यातून आपण आपले अंतरंग, आपले ध्येय आणि आपली आंतरिक शक्ती ओळखू शकतो. प्रार्थना फक्त धार्मिक क्रिया नाही, ती जगण्याची दृष्टी आहे. सकाळी थोडा वेळ शांतपणे बसणे, दिवसात घडलेल्या घटनांचा विचार करणे, इतरांसाठी शुभेच्छा देणे, ही सवय आपल्याला मानसिक स्थैर्य, स्पष्टता आणि सकारात्मक दृष्टिकोन देते. शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन राखण्यास प्रार्थना मदत करते. आपल्या प्रार्थनेत आत्मचिंतन महत्त्वाचे आहे. आपण केलेल्या चुकांचा विचार करा. आपण शिकलेल्या अनुभवांचा आढावा घ्या. आपल्या जीवनाच्या उद्देशांकडे लक्ष द्या. प्रार्थना केल्याने आपण फक्त देवाशी बोलत नाही, तर स्वतःला समजून घेण्याचा मार्ग तयार करतो. यामुळे जीवन अधिक सुसंगत, अर्थपूर्ण आणि आनंदी बनते. मित्रांनो, प्रार्थना म्हणजे फक्त देवाला काही मागणे एवढंच नाहीये. ही आपल्या अंतर्मनाशी, हृदयाशी आणि आत्म्याशी होणारी गहन भेट आहे. जर आपण मनःपूर्वक प्रार्थना करू लागलो तर आपल्याला स्वतःचा आणि जगाचा अधिक स्पष्ट दृष्टिकोन मिळतो. तर आजपासून आपण फक्त मागत नाही, तर आपल्या अंतर्मनाशी खरा संवाद सुरू करतोय. धन्यवाद मित्रांनो. आज आपण शिकलो की प्रार्थना ही अंतर्मनाची भाषा आहे. ती आपल्याला शांतता, स्पष्टता, कृतज्ञता आणि आत्मविश्वास देते. तर चला, रोजच्या जीवनात प्रार्थनेला फक्त क्रिया न समजता एक अनुभव आणि जीवनशैली बनवूयात. आपला दिवस आनंददायी आणि अर्थपूर्ण जावो.
हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या bhaktisadhana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यांना असे व्हिडिओज आवडतील त्या तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, इतर भक्तांपर्यंत हे व्हिडिओज नक्की शेअर करा. भेटूयात नवीन संदेशामध्ये. धन्यवाद.